पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं कर्तव्य पथावरील कर्तव्य भवन तीनचं उद्घाटन केलं. कर्तव्य भवन हा सेंट्रल व्हिस्टाच्या व्यापक प्रकल्पाचा एक भाग असून अत्याधुनिक सुविधांनी युक्त आहे. कर्तव्य पथावर असलेलं हे कर्तव्य भवन सरकारच्या अढळ संकल्पाचं आणि जनतेच्या सेवेसाठी निरंतर प्रयत्नांचं प्रतीक आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. यामुळे सरकारची धोरणं आणि योजना लोकांपर्यंत जलद पोहोचण्यासाठी तर मदत होईलच, शिवाय देशाच्या विकासाला एक नवी गती मिळेल, असं ते म्हणाले. अत्याधुनिक पायाभूत सुविधांचं उदाहरण ठरलेली ही इमारत राष्ट्राला समर्पित करताना अभिमान वाटत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. प्रशासनिक प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यासाठी आणि गतिमान करण्यासाठी सर्व मंत्रालयांसाठी सामायिक केंद्रीय सचिवालय इमारती उभारण्याची सरकारची योजना असून त्यापैकी कर्तव्य भवन ही पहिली इमारत आहे. विविध मंत्रालयं आणि विभाग सध्या दिल्लीमध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहेत. त्यामुळे विविध मंत्रालयं आणि विभागांना एकत्र आणून कार्यक्षमता आणि सहकार्याला चालना देण्याच्या दृष्टीनं कर्तव्य भवनची रचना करण्यात आली आहे. यामध्ये गृह, परराष्ट्र व्यवहार, ग्रामीण विकास यासह विविध मंत्रालय आणि प्रधान वैज्ञानिक सल्लागार यांची कार्यालये आहेत. दोन भूमिगत मजले आणि सात मजल्यांचं हे कर्तव्य भवन सुमारे दीड लाख चौरस मीटरच्या क्षेत्रफळात विस्तारलेलं एक आधुनिक पद्धतीचं कार्यालय आहे. पर्यावरण जागरूकतेच्या दृष्टीनं शून्य उत्सर्जन कचरा व्यवस्थापन अंतर्गत घनकचरा प्रक्रिया आणि पुनर्वापर केलेल्या बांधकाम साहित्याचा वापर, त्याचबरोबर ऊर्जा कार्यक्षमता आणि जलव्यवस्थापनावर इथं भर देण्यात आला आहे. कर्तव्य भवन हे विकसित आणि आत्मनिर्भर भारत निर्माण करण्याच्या केंद्र सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब आहे, असं सांगत पंतप्रधान मोदी यांनी ही इमारत बांधण्यासाठी योगदान दिलेल्या श्रमिकांशी संवाद साधला. पंतप्रधान मोदी यांनी पर्यावरणाबद्दल जागरूक राहण्याचा त्यांचा संकल्प पुन्हा व्यक्त करत कर्तव्य भवन तीनच्या परिसरात वृक्षारोपण केलं.